फाल्गुन पौर्णिमा अर्थात होळी. होळी या सणामागील अध्यात्म आणि विज्ञान समजून घेऊ. शास्त्र असं सांगतं की हिरण्यकशिपू राजा हा स्वतःला देव समजत असे आणि त्याच्या राज्यातील प्रजेला त्याच्याशिवाय इतर कोणत्याही देवाची उपासना करण्याची परवानगी नव्हती. पण गंमत अशी झाली की त्याच्या पोटी जो पुत्र जन्मला प्रल्हाद हा भगवान विष्णूचा उपासक. तेव्हा हिरण्यकशिपूने प्रल्हादाला भगवान विष्णूच्या उपासनेपासून दूर करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा परिणाम प्रल्हादावर काही झाला नाही. तेव्हा शेवटी त्यांनी प्रल्हादाला मारण्याचे वेगवेगळे मार्ग अवलंबले. कडेवरून ढकलणे असेल, उकळत्या तेलात टाकणे किंवा हत्तीच्या पायाखाली देण्याचा प्रकार केला, तरी प्रल्हादावर काही परिणाम झाला नाही. शेवटी त्याने आपली बहीण होळिकाची मदत घेतली आणि होलिकेला एक असं वरदान होतं की अग्नी ती ज्या व्यक्तीला घेऊन बसेल, ज्याला घेऊन बसेल तर तो नष्ट व्हायचा, पण ती जळत नव्हती. हिरण्यकशिपूच्या सांगण्यावरून प्रल्हादाला होळिकेने आपल्या मांडीवर बसून अग्नीत प्रवेश केला, परंतु भगवान विष्णूच्या कृपेने भक्त प्रल्हाद वाचले आणि होळिका भस्म झाली. या कथेतून एक बोध मिळतो की केव्हाही वाईटावर चांगल्याचा विजय होतो आणि त्या अनुषंगानं आज प्रत्येक घरोघरी किंवा सार्वजनिक ठिकाणी होलिकेचं दहन करण्याची परंपरा आहे. शहर असेल खेड्यापाड्यामध्ये लाकडं गौऱ्या गोळा केली जातात आणि घराच्या अंगणात किंवा खेड्यात शहरामध्ये मुख्य ठिकाणी लाकडं गौऱ्या उभे करून त्या ठिकाणी होळी पेटवतात सायंकाळच्या वेळेस आणि नंतर त्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. या सणामागचा एक उद्देश की महत्त्वाचा बोध त्यातून एक घेण्यासारखा आहे की जे नको आहे, जे कालबाह्य आहे, जे अमंगल आहे, जे वाईट आहे त्या सर्वांचा जाळून आजच्या दिवशी नाश करायचा आणि नव्याचा, चांगल्याचा, उदात्त विचारांचा आपल्याला स्वीकार करायचा हा होळीचा खरा संदेश आहे आणि त्याचा आपण जतन केलं पाहिजे. आता होळीमागील विज्ञान समजून घेऊया. होळी हा सण म्हणजे वसंत ऋतूचा प्रारंभ. हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागण्याचा वेळ.
थंडीच्या दिवसात आपले शरीर हे सुस्त झालेले असते, त्यामुळे शारीरिक थकवा आल्यासारखं वाटत असते आणि वसंत ऋतूमुळे वातावरणात हळूहळू उष्णता वाढण्यास सुरुवात होते. तेव्हा होळी दहनामुळे प्रज्वलित झालेला जो अग्नी आहे माणसाच्या शरीराला उष्णता प्रदान करत असतो. थंडीमुळे सुस्त झालेल्या शरीराला ऊर्जा मिळण्यास मदत होते आणि निसर्गातील हा बदल माणसाने स्वीकारावा यासाठी होळी साजरी केली जाते. हे होळीमागील विज्ञान आहे. आपणास होळीच्या खूप खूप शुभेच्छा.